स्वराज्य संग्राम संघटनेची स्थापना संस्थापक अध्यक्ष तानाजीराव शिंदेकडून एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला केली असून येत्या पंधरा सप्टेंबर रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे स्वराज्य संग्राम संघटनेचे पहिले अधिवेशन भरविण्यात येणार आहे. अधिवेशनास महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. सदर अधिवेशनात संघटनात्मक बांधणी, पदाधिकारी निवड, विविध विषयांवर अनेक महत्त्वपूर्ण ठराव करण्यात येतील अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
रायगडावरती छत्रपती शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेऊन गेल्या एक सप्टेंबरला प्रीती संगमावर महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या समाधीचं दर्शन घेऊन या संघटनेची घोषणा झालेली आहे. त्यानंतर हे पहिलं अधिवेशन पंढरपूर या ठिकाणी होत आहे. या अधिवेशनासाठी राज्यभरातून सर्व जिल्ह्यातून प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत आणि या अधिवेशनामध्ये जे प्रामुख्याने मुद्दे घेतलेले आहेत त्या मुद्द्यामध्ये आपल्याला प्रेस नोट दिलेलीच आहे. एक, देशात समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे. दुसरं, छत्रपती शिवरायांचं स्मारक जे आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक उभं राहतंय मुंबईमध्ये ते त्वरित उभं राहिलं पाहिजे. मराठा समाजाला मिळणारं जे आरक्षण आहे ते टिकणारं असलं पाहिजे आणि समाजातील शेतकरी वाचवण्यासाठी एक वेळ संपूर्ण कर्जमाफी शासनाने केली पाहिजे. महाराष्ट्रात वाढत असलेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी स्वराज्य संग्राम भविष्यामध्ये लढा उभा करेल. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि तमाम महाराष्ट्राचं दैवत असलेल्या रायगडावरील जगदीश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार शासनाने केला पाहिजे. पुढचा मुद्दा आहे महाराष्ट्रात सुरू असलेली कंत्राटी पद्धतीवर पद्धतीवरील भरती बंद करून महाराष्ट्रातील युवकांना न्याय देण्यासाठी सर्व विभागात रीतसर नोकर भरती सुरू केली गेली पाहिजे. महिलांच्या संरक्षणासाठी आणि विकासासाठी कायमस्वरूपी उपाययोजना शासनाने केल्या पाहिजेत. त्यानंतरचा मुद्दा आहे सारथी संस्थेची व्याप्ती सर्व विभागामध्ये वाढवली पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा आपला आहे ते की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये आता जी कर्ज योजना सुरू आहे त्याच्यामध्ये फक्त व्याज परतावा योजना आहे, तर थेट कर्ज योजना सुरू केली पाहिजे. अशा प्रकारच्या दहा प्रमुख विषयावरती स्वराज्य संग्राम येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये लढा उभा करेल आणि त्यानुसार संघटनेची संघटनात्मक बांधणी करून कार्य सुरू राहणार.
Audio Jungle. Audio Jungle.